Hey hi my beautiful lovely family, कसे आहात सर्व तुम्ही? मस्त मजेत ना? सो मी पण मस्त आहे. सो गाईज, आपण गावाला आलेलो आहोत आणि आपण आज बनवणार आहोत आंब्याचा रायता आणि प्लस आपण आंबेही तोडणार आहोत. सो गाईज, आपण कोणताही टाईम न वेस्ट करता व्हिडिओ स्टार्ट करूयात. Hi friends, so let's start the video. Actually तुम्ही इंट्रो तर पाहिलाच असेल, आपण आंबे तोडत आहोत आणि guys after so long time मी व्हिडिओ अपलोड करत आहे. सो फ्रेंड्स, मला बरं नसल्यामुळे मला व्हिडिओ टाकता आला नाही. सो मी गावाला आलेले आहे. सो गावाला तर आपल्याला खूप मजा येते आणि आपल्यामध्ये खूप एनर्जी असते. ॲज युजल इकडचा जो निसर्ग असतो ना, तो बघून आपल्याला खूपच आनंद येतो आणि उत्साही येतो, बरोबर. सो आता इथे दादा प्लस मम्मी आणि मामीसुद्धा आहे जे आंबे तोडत आहेत. आणि गाईज, आंबे तोडताना ॲक्च्युली झाड खूप उंच आहे ना, सो काठीला ॲक्च्युली दोन काट्यांना एकत्र जॉईंट करून आम्ही आंबे तोडतो आहे. सो त्यामुळे ना काठीचा बॅलन्स ॲक्च्युली प्रॉपर जमत नाही आहे. सो आंबे तोडताना तर फार मज्जा येत होती. आणि हे आंबे कच्चे आहेत गाईज, पण ह्या आंब्याचा आहे ना, कच्च्या आंब्याचा टेस्टही इतका छान येतो ना, लिटरली खोबऱ्यासारखे आंबे लागतात. सो गाईज, ह्याचं लोणचं खूप छान होतं आणि आंबट आहे ना, एकदम असं आंबटही नसतं, खूप टेस्टी लागतात, लिटरली खूप टेस्टी लागतात कच्चे खाण्यासाठी सुद्धा. सो गाईज, इथे आंबे तोडताना फार मज्जा येत आहे. सो तुम्हीसुद्धा एन्जॉय करा इथे आंबे तोडताना. You know friends, मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. कोकणामध्ये आहे ना, आपल्या इथे जो निसर्ग आहे ना, या निसर्गामध्ये लिटरली तुमचं मन इतकं रमतं ना. तुम्हाला माहिती आहे, मी आहे ना लहान असताना या आग्रामध्ये आहे ना लिटरली एकटीच अशी बसून राहायची. मला निसर्गामध्ये लिटरली खूप आवडायचं, इथे खूप मज्जा यायची मला गावाला. तुम्हालाही खरंच कोकणामध्ये खरंच मज्जा येत असेल ना? मला तर खूप आवडतं गावाला. आणि फ्रेंड्स, माका आणखी एक बोलूचा असा, ॲक्च्युली मी विचार केला होता की मी हा व्हिडिओ आहे ना मालवणीमध्ये शूट करेन, पण आहे ना जेव्हा मी रेकॉर्डिंग ऑन करते ना त्या टाईमात मी विसरून जाते की माका काय बोलूचा असा मालवणीमध्ये, त्यामुळे मग मराठीतच झाला हा व्हिडिओ. सो गाईज, आता आपण पडलेले आंबे उचलूयात. सो आता मी हैसर मी सुद्धा इलय आंबे गोळा करूक. सो I know ती टोपली मी थोडी छोटीशी आणलेली आहे, त्यात आंबे सगळे राहणार नाही, बट मी करते गोळा. सो फ्रेंड्स, माका एक सांगूचा असा, आता ना भवानी आईचो गोंधळ असा गावाकडे, तर तो व्हिडिओ मी तुमका नक्कीच घेऊन येतले. सो आम्ही हडे गावाकडे ना भवानी आईचो गोंधळ असा त्यासाठीच इलव. सो फ्रेंड्स, फायनली माझे आंबे गोळा करून झालेले आहेत आणि आता मी ते घरी घेऊन चाललेले आहे. सो फ्रेंड्स, ॲक्च्युली आम्ही फणससुद्धा तोडला, कापा फणस तोडला. कापा फणस खायला खूप छान लागतो, मला खूप आवडतो, टेस्टी आहे. आणि गाईज, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. ॲक्च्युली फणस तोडताना खूप मज्जा आली.
आणि फ्रेंड्स, हे रतांबे आहेत. ॲक्च्युली ह्याची आपण सोला बनवतो. सोला म्हणजे कोकम बनवतो. आणि फ्रेंड्स, आता मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे आणि मी ते आता आंब्याचा रायता बनवायचा आहे ना आपल्याला, त्यासाठी मी ते खोबरं किसून घेतलेलं आहे. आणि <laughs> गाईज, हा रूम जो आहे ना, मधला रूम ठेवला आहे, ह्याला आम्ही शेणानेच सारवलेला आहे. इथे अजून आम्ही लादी किंवा असं बसवलेलं नाही आहे. ॲक्च्युली शेणाने सारवलेलं अजूनही खूप छान वाटतं बसायला इथे. आणि गाईज, मी आता खोबरं किसत आहे. सो फ्रेंड्स, मी 2 छोटे कांदे घेतलेले आहेत. सो गाईज, कांदे आपल्याला उभे रफली चिरून घ्यायचे आहेत. आणि गाईज, ह्यासोबत मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. सो गाईज, आता मम्मी करत आहे. ॲक्च्युली मला व्हिडिओ शूट करायचा होता ना, त्यामुळे आता आईनी करायला घेतलं. सो फ्रेंड्स, आई आंब्याचा रायता खूप छान बनवते. सो फ्रेंड्स, आपण कांदा चिरून घेऊया. आणि गाईज, ह्यासोबत आपण बेडकी मिरच्या घेतलेल्या आहेत. सो बेडकी मिरच्या आपण 10 ते 12 घेतलेल्या आहेत आणि त्यासोबत आपण अर्धा चमचा धने घेतलेला आहे. सो गाईज, आपण आलं छोटं छोटं चिरून घेऊया. सो फ्रेंड्स, बॅकग्राऊंडला तुम्हाला गाणी ऐकू येत असतील ना. गाईज, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की आता गोंधळ असणार आहे. सो गाईज, गोंधळाच्या आधी पूजा वगैरे असते ना, त्यामुळे गाणी चालू आहेत. आणि गाईज, आलं चिरून झाल्यानंतर आहे ना, मी इथे मिरच्या व्यवस्थित साफ करून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपण ना मिरच्या जवळजवळ 15 ते 20 मिनटं आपण इथे भिजत घालायच्या आहेत. आणि आता मी 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. पाकळ्या आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत लसूणच्या आणि आता मी मिरच्या भिजत घालत आहे. सो गाईज, मिरच्या आणि धणे एकत्रच मी भिजत घातलेलं आहे. सो तुम्ही लिटरली 15 ते 20 मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास तुम्ही भिजत ठेवू शकता, म्हणजे ना छान वाटलं जातं. सो फ्रेंड्स, हे आपण झाडावरून काढलेले आंबे आहेत. आता आपण आग्रातून आंबे काढले ना ते आहेत. ॲक्च्युली ह्यामध्ये जे थोडे थोडे झेजरले ना ते साईडला काढून ठेवत आहे आणि थोडे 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 पिके आहेत ना ते सुद्धा साईडला काढत आहे ॲक्च्युली. आणि गाईज आहे ना, ह्याचा आहे ना गोडा रायता करणार, गोडा रायता इन the sense आहे ना गोडं लोणच्यासारखंच असतो. सो गाईज, ह्याला ना थोडा तडका द्यायचा मोहरी टाकून आणि गूळ टाकून, खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं. आणि गाईज, ते आहे ना स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता, खूप टेस्टी लागतो तो. आणि गाईज, आता आपण हे रायवळ आंबे आहेत ज्याचा आपण रायता करणार आहोत ॲक्च्युली. सो हे आंबे स्वच्छ धुवून घेत आहे आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला हे आंबे साफ करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची साल काढून घ्यायची आहेत.
सो फ्रेंड्स, हा आंबा आहे ना थोडा कच्चा आहे. सो ह्याची साल आहे ना अशी ओढून निघत नाही आहे किंवा अशी सोलून निघत नाही आहे, त्यामुळे आहे ना आपण ह्याची साल आहे ना मम्मी सुरीनी काढून घेत आहे. सो गाईज, ह्याची साल आपण व्यवस्थित अशी सुरीनी काढून घेऊया. सो फ्रेंड्स, सी हा आंबा तुम्ही पाहू शकता, हा आंबा व्यवस्थित पिकलेला आहे, त्यामुळे ह्याची साल इझिली सोलून अशी निघत आहे. So friends, lots of work, आंबे सोलून झालेले आहेत.
Oh my God.
सो आपण कचरा वगैरे टाकून येऊया. I know हे मी का सांगते. सो आपण आता खोबरं आपण जे वाटण केलेलं आहे ना ते आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. सो फ्रेंड्स, सगळ्यात आधी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकून घेत आहे. सो गाईज, अगोदर तर आपण पाट्यावरतीच वाटायचो. ॲक्च्युली पाट्यावरती वाटून खूप टेस्टी लागायचं जेवण, राईट? सो आता तर मिक्सर आलेले आहेत, सो त्यामुळे गावाला पण सगळे आता मिक्सरच यूज करतात. मोस्ट ऑफ काही काही ठिकाणी अजूनही पाट्यावरती वाटतात. सो गाईज, आता आपण मिक्सरवरती ग्राइंड करून घेऊया. सो फ्रेंड्स, आता आपण ह्यात अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे आणि गाईज आता पाणी टाकून आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. सो आपल्याला एकदम फाईन पेस्ट हवी आहे.
So friends, आपलं वाटण वाटून झालेलं आहे. सो आपण गॅस पेटवलेला आहे आणि टोप ठेवलेला आहे. सो टोप थोडासा गरम झाल्यावर त्यात तेल टाकलेलं आहे. सो तेल गरम झाल्यानंतर आपण त्यात जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. सो फ्रेंड्स, जिरे आणि मोहरी डान्स करून झाल्यानंतर आपण त्यात वाटण टाकलेलं आहे. सो वाटण टाकल्यानंतर आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सो गाईज, ॲक्च्युली आपण भांड्यामध्ये मिक्सरच्या पाणी टाकून व्यवस्थित भांडंसुद्धा धुवून घेणार आहोत. So nothing on a waste. So friends, mix it, mix it, mix it. आणि फ्रेंड्स, ह्याच्यामध्ये आपण फोडणीसाठी तुम्ही कढीपत्तासुद्धा टाकू शकता. सो गाईज, इथे मी कढीपत्ता टाकलेला नाही आहे because कढीपत्त्याचं जे मोठं झाड होतं ना ते तोडलं आहे आणि दुसरं आहे ते खूप छोटं झाड आहे, त्यामुळे मी कढीपत्ता टाकला नाही आहे. सो गाईज, इथे आहे ना आपण भांड्यामध्ये व्यवस्थित पाणी टाकून घेतलेलं आहे. सो भांडं व्यवस्थित स्वच्छ वाटण त्याचं काढलेलं आहे आणि आपण झाकण टाकून इथे जे शिजायला ठेवलं होतं ना त्यात आपण आता वापस ते जे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी आहे ना ते सुद्धा टाकून आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. So friends, mix it, mix it, lots work, हात दुखले माझे ॲक्च्युली कॅमेरा पकडून, because हे तर मम्मी बनवते, राईट. सो फ्रेंड्स, ॲक्च्युली तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि काहीच माझ्या व्हिडिओला लाईक जरूर करा, because तुम्ही लाईक केल्यानंतर ऑफकोर्स मला एन्करेजमेंट मिळेल आणि गाईज मी नक्कीच रेग्युलरली व्हिडिओ अपडेट करेन. सो फ्रेंड्स, आता मी ह्यासोबत आंबे टाकून घेत आहे. सो गाईज, आता मी वन बाय वन आंबे टाकून घेत आहे. सो ॲक्च्युली आंबे इथे मी आहे ना जवळजवळ 10-12, लिटरली 12 ते 12-13 आंबे तर नक्कीच असतील. सो गाईज, लक्षात नाहीत किती असतील. सो फ्रेंड्स, फायनली आपले आंबे टाकून झालेले आहेत आणि आता मी ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकत आहे. सो गाईज, मीठ मी इथे 2 चमचे टाकलेले आहे आणि आता मी गुळाची ढेप टाकत आहे. सो मीडियम अशी गुळाची ढेप घेतलेली आहे, 2 ढेप घेतल्या आहेत गुळाच्या. आणि गाईज, मी आता इथे हळू असं मिक्स करून घेणार आहे. सो मिक्स करायला थोडं अवघड जात आहे because आंबे जास्त झालेले आहेत आणि टोप लहान झालेला आहे. सो गाईज, या आता मी थोडंसं पाणीसुद्धा ॲड करणार आहे आणि आता मी थोडा वेळ ढाकून ठेवणार आहे. सो गाईज, जवळजवळ मला असं वाटतं 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनटानंतरही अजून थोडं शिजायचं आहे, पण मी थोडं चेक करत आहे. सो गाईज, ॲक्च्युली आता मी हळू असं मिक्स करून घेणार आहे पुन्हा. You know guys, lots of work.
2,000 years later.
So friends, काही न करता माणसं कशी दमू शकतात ना, याचं लाईव्ह एक्झाम्पल मी आहे. मी मगासपासून बोलते की मी केलं आहे, मी केलं आहे, बट मी इथे फक्त कॅमेराच पकडून उभे होते, त्यातच मी इतके दमले. बट मजाक टेक अ साईट. आणि आपलं रायता रेडी आहे, टेम्पटिंग दिसत आहे. सो मी आता ह्याला हळूवारपणे असं मिक्स करून घेत आहे. सो गाईज, आता ह्यात मी कोथिंबीर, मी नाही, ॲक्च्युली मम्मी कोथिंबीर यावर भरभरून घेत आहे. सो गाईज, रायता खूप टेम्पटिंग दिसत आहे. सो आता आपण ह्याला सर्व करून घेऊयात. सो फ्रेंड्स, सर्व केलेला आहे आणि खूप टेम्पटिंग दिसत आहे. सो आता मी तर नक्कीच जेवायला जाणार आहे आणि तुम्हीसुद्धा जेवायला या. सो तुम्ही व्हिडिओज पाहणार आहात का रायतासुद्धा बनवणार आहात? So see you in the next video. Bye.